प्रतिष्ठित कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं काकांचा एक भव्य असा पूर्णाकृती पुतळा स्वामीजींनी त्याचं अनावरण केलेलं आहे आणि शंभूराजांनी म्हटल्याप्रमाणे या परिसरातील दुसरा त्यांचा पुतळा आणि तिसऱ्याचा संकल्पही सोडलेला आहे. आज या निमित्तानं कामाची नव्या पिढीला आठवण राहावी म्हणून आपण हे सगळे कार्यक्रम घेतो. अत्यंत अनन्यसाधारण परिस्थितीमध्ये डोंगरी भागामध्ये काकांनी आपलं काम केलं, या परिसरावर आपला ठसा उमटवला, ते लोकप्रतिनिधी झाले, सहकारी संस्था ज्या वारसानं त्यांच्याकडे आल्या किंवा ज्या त्यांनी सुरू केल्या, सर्व सहकारी संस्थांच्या माध्यमातून त्या डोंगरी भागामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, ज्यांना मुंबईला जाऊन तिथं माथाडी कामगार म्हणून किंवा दुसरं काही काम करण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण इथं हाताला काम मिळत नव्हतं, शेतीमध्ये उदरनिर्वाह होत नव्हता आणि आपल्या परिसरातील अनेक माणसं घरदार सोडून, बायका मुलांना सोडून पोटाची खळगी भरण्याकरता जात होते. त्यांना कुठंतरी पर्यायी उत्पन्नाचं साधन निर्माण करून द्यावं, त्यांना कुठे हाताला रोजगार द्यावा. तिथं कुसळं उगवत नव्हती तिथं ऊस उत्पादन करायला लावायचं, हे काकांच्या एक दृष्ट्या नेतृत्वामुळं शक्य झालं. आणि या परिसरातील लोकांनी त्यांच्यावर प्रचंड असं प्रेम केलं. काकांनी एखाद्या कार्यकर्त्याला नावाने हाक मारायची, एखादी शिवी द्यायची, त्याला इतकं सुखासुख वाटायचं की नाही खरंच काकांनी मला चार चौकात ओळखलं, मला हाक मारली. आणि त्यांचा जो स्वभाव होता, अगदी तळागाळातल्या सामान्य माणसाची जी नाळ त्यांनी जुळवली होती, ती मला वाटतं कुठलाही ताकद त्यांच्या विरोधात उभी राहिली तरी त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये पराभूत करू शकली नाही. मला वाटतं आज या निमित्तानं काकांची प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्याला या पुतळ्याच्या माध्यमातून आठवण होत राहील. दुधाचा धंदा.